एकदम खुश आहे सर्वजण.
हां, प्रश्नच नाही. म्हणजे त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही इथे सेटल झालात.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
अं, आता तुम्ही या बिझनेसमध्ये तुम्ही तर स्वतः सुरुवात केली आहे. तुमच्या मुलांना तुम्ही टाकू इच्छिता का?
आता कसं प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी आहे.
हां, हां, हां.
माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की बा आपण हा बिझनेस केलेलाच नाही आहे, तर त्याच्यामुळं मला घरातून विरोध होता.
अच्छा.
पण प्रत्येक म्हणजे कोणीही असो, घरातला व्यक्ती, मुलगा कोणीही असो, प्रत्येकाने आपापली आवडनुसार आवडीनुसारच प्रत्येकाने आपापलं काम करावं.
अ, हो.
जसं तसं तर हा पिढीनं पिढी चालणारा बिझनेस आहे. एक पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण प्रत्येकाची कसं आहे, आवड वेगळी वेगळी असल्यामुळं कोणाला बंधन करता येत नाही की तुम्ही हेच करा म्हणून.
नाही, बंधन करता येत नाही, पण आता इतकं थाटलेलं आहे. तुम्हाला कुठेतरी तर वाटत असेल ना, की आपल्या मुलांनी हा बिझनेस पुढे सुरू करावा?
हां, ते तर आपण हा बिझनेस करताना झिरोतून मी स्टार्ट केलेला होता.
हो, हो, हो. बरोबर आहे.
माझ्याकडे काहीच नव्हतं आणि तेव्हापासून हा डेव्हलप केलेला आहे. आता तर हे सर्व बेस पूर्ण रेडी आहे, रेडी आहे.
तयार आहे त्यांना, फक्त येऊन बसायचं आहे.
कोणी आलं आणि बसलं तर सर्व रेडी मिळणार प्रत्येकाला.
हो, हो. बरोबर आहे. बरोबर.
<laughs>
अ, इथे आता बाकी सोनार लोकं आहेत आणि तुम्ही एकटी व्यक्ती अशी आहे की माळी आहे.
हं.
आपल्या समाजात हा धन बिझनेस नाहीच आहे.
माळी बिझनेस.
तर अ, इथे येताना इथे तुम्ही असताना तुम्हाला असं म्हणजे बाकीचे व्यापारी लोकं कशा दृष्टिकोनातून पाहतात? म्हणजे चांगल्या अँगलनी पाहतात की एक स्पर्धक आहे अ, अशा टाईपने?
आधी इथे मी जेव्हा सुरुवात केली, मला भरपूर म्हणजे मार्केटमधूनच हे होते सर्वजण.
अच्छा, अच्छा.
आणि हा
तर अ, या बिझनेसमध्ये सुरुवात करताना म्हणजे तुम्ही असा समाजाचा विचार केला होता का, की आपल्या समाजातून याला सपोर्ट मिळेल, की की तुमच्या ज याच्यावर कसंही हो, आपल्याला करायचं म्हणजे करायचं?
जसं मी स्टार्ट केला हा, त्यावेळेस फक्त डोक्यात एकच उद्देश होता की फक्त ज्वेलर्स सोनं चांदीचा बिझनेस करायचा आहे आपल्याला, दुसरा काहीच विचार नाही केला.
हां. अच्छा, अच्छा.
पहिले सुरुवातीला मला खूप त्रास गेला म्हणजे बिझनेसमध्ये.
अच्छा, अच्छा. अच्छा.
मग नंतर मी खूप जिद्दीने चिकाटीनं याच्या मागं लागलो.
हो, हो.
ॲड पब्लिसिटी, खूप लोकांकडे भेटीला जाणे येणे.
अच्छा. बरं.
त्यानंतर हा थोडा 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 असा पूर्ण डेव्हलप झाला.
डेव्हलप झाला. साधारण डेव्हलप व्हायला किती व काळाचा अवधी लागला?
मला लोकांना हा बिझनेस स्टार्ट केल्यानंतर कमीत कमी तीन वर्ष लागतो मिनिमम.
अच्छा. हां.
मला हा स्टार्ट केल्यानंतर एक एक महिन्यानंतरच मला ग्रोथ मिळाली या बिझनेसला, एका महिन्यात.
बापरे! एका महिन्यातच? बापरे! खूपच छान. म्हणजे आपल्या माळी समाजाचा तुमच्या बिझनेसला वाटा आहे तर त्यांचा.
माळी समाजाचा हा सिंहाचा वाटा आहे बिझनेसला आणि शंभर टक्के गिरायकी ही माझी माळी समाजाचीच आहे.
अरे बापरे! अरे बापरे! खरंच खूप म्हणजे खरंच अ, कौतुकास्पद गोष्ट आहे ही अगदी.
त्याच्यामुळं मला हा बिझनेस स्टार्ट केल्यानंतर मला काहीच त्रास झालेला नाही.
अरे वाह! छान, छान. आणि असं कधीच असं पैशाची वगैरे अशी अडचण नाहीच भासली?
पैशाची हा बिझनेस जोपर्यंत रोज पैशाची अडचण जात नाही तोपर्यंत बिझनेस तुमचा चालत नाही मार्केटमध्ये.
हां. चालतच नाही. अगदी.
पैशाची अडचण हे बिझनेस करताना रोज गेली पाहिजे. हे बिझनेसचा एक फंडा आहे.
अच्छा.
आता तुम्हाला इतके आता किती वर्ष झाले साधारण आपल्याला?
मला साधारण दोन हजार पाचपासून स्टार्ट केलेला आहे.
अच्छा, पाच आणि आता दोन.
एकोणीस एकोणीस वर्ष कंप्लीट झाले.
हो.
विसाव्या वर्षात मी पदार्पण केलेलं आहे.
म्हणजे आता विसाव्या वर्षात तुम्हाला बाकी सोनारांनी पूर्ण ॲक्सेप्ट करून टाकलेलं आहे की की आपला स्पर्धक तर आहेच, पण एक बिझनेसमॅन म्हणूनही त्यांनी हे केलेलं आहे.
बिलकुल बिलकुल हंड्रेड पर्सेंट. हां. आणि या बिझनेस करताना प्रत्येक या सोनाराहीपेक्षा या बिझनेसमध्ये जास्तीत जास्त मारवाडी लोकांची मक्तेदारी आहे, शंभर टक्के पूर्ण इंडिया लेवलवर.
हो, प्रश्नच नाही.
आणि या या यामध्ये रिटेलपासनं तर होलसेलरपर्यंत सर्व यांचे गॉडफादर आहेत वेगवेगळे.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल. बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
प्रत्येकाला जसं आपण शेतकरी आहे मुळात, तर शेतीमध्ये आपल्या नातेवाईकाकडे पण शेती असते, दुसऱ्या नातेवाईकाकडे पण शेती असते.
हो, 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 हो. हो, हो, हो. पण इथे असं होत नाही.
इथे असं काहीच होत नाही. त्याच्यामुळं मला खूप त्रास गेलेला आहे सुरुवातीला.
<laughs> हो, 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 हो.
म्हणजे हा स्टार्ट करताना जेव्हा मी स्टार्ट केला तर माझा वरती गॉडफादर कोणी नव्हता होलसेलर म्हणून.
अच्छा, अच्छा.
म्हणजे टॉप टू बॉटम सर्व काम मी स्वतः केलेलं आहे यामध्ये.
आणि आता समजा तुम्ही आता आपल्या नवीन पिढीला किंवा आपल्या समाजात काय संदेश देऊ द्या देऊ इच्छिता या गोष्टीसाठी?
जेवढीही नवीन मुलं आहे, प्रत्येकाने आता नोकरी ही प्रत्येकाला लागेल अशी काही शाश्वती नाही आहे.
नाही. बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रत्येकाने नवीन पिढीने एकच काम करावं, आपापला आपापल्या हिशोबाने उद्योग निवडावा आणि सुरुवात करावी.
म्हणजे हंड्रेड पर्सेंट मुलांनी यात यात यावं आणि यात सक्सेस आहेच.
हंड्रेड पर्सेंट मुलांनी बिलकुल बिलकुल हंड्रेड पर्सेंट सक्सेस आहे.
अच्छा. आणि अ, तुम्ही काही मदत करू शकता का? म्हणजे शकाल का असं जर त्यांनी ठरवलं तर?
प्रत्येक कुठ कुठल्याही ठिकाणी मी असं सांगत आहे की प्रत्येक तहसीलला आपलं एक ज्वेलर्सचं सोन्या चांदीचं दुकान असावं.
हं. बिलकुल, खूप छान. म्हणजे चांगले विचार आहे तुमचे आणि असंच हो, ही निर्मिकाची हे आणि हा बिझनेस आता साधारण पुरुषांपेक्षा लेडीजच्या आवडीचा आहे आणि हां, हे दुकान म्हटलं कीच म्हणजे लेडीजची भरगच्च गर्दी असते.
सोनं चांदी
तर अ, म्हणजे तुमचा काय अनुभव आहे? म्हणजे लेडीज अ, सोबत जेंट्स येतात, कोणाला जास्त यामध्ये इंटरेस्ट असतो? लेडीजला असतो, पण अ, तरी पण आपल्यामध्ये अ, माळी समाजामध्ये असं काही आहे का वेगळं, की अ, दोघं मिस्टर अँड मिसेसच येतात, एकटी ये येत नाही, मग असं वगैरे काही आहे का?
सोनं चांदी म्हटलं आणि साडींचा बिझनेस म्हटलं की हा लेडीजच्या संदर्भातच बिझनेस आहे.
हो, की बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
आणि यात लेडीजचीच भरपूर शंभर टक्के आवड लेडीजचीच राहते.
अच्छा, अच्छा.
दागदागिना खरेदी करतो म्हटलं तर लेडीजच.
म्हणजे तुमच्या बिझनेसला एटी पर्सेंट म्हटलं तरी चालते आमच्या लेडीजचा.
नाईन्टी फाईव्ह पर्सेंट जरी म्हटलं तर सर्व लेडीज आणि प्रत्येक पुरुष आपल्या स्त्रियांना घेऊन येतो आणि ते सर्व दागिने खरेदी करतात.
चला. अच्छा, अच्छा. म्हणजे बघा मैत्रिणींनो, नाईंटी फाईव्ह सावित्रीच्या लेकींचा यांच्या बिझनेसला फायदा होतो आणि बिझनेसला फायदा होतो लेडीजमुळे, हे महत्त्वाचं आहे. तर अ, अजून तुम्हाला यामध्ये महिलांसाठी काय करायची इच्छा आहे? म्हणजे अ, हे तर आहेच, सोने विक्री वगैरे ते आहे, पण त्या अजून अट्रॅक्ट व्हाव्या अ, असं काही धोरण आहे का भविष्यात?
आमच्याकडे विविध योजना आहे, त्यामध्ये बी सी योजना, वेगवेगळे आम्ही प्रोग्राम ठेवतो, त्यामुळं हे आणि त्यामध्ये कन्सेशनसुद्धा देतो.
अच्छा. अच्छा, अच्छा. बिलकुल. ओके.
माळी समाजाचे जेवढेही कस्टमर्स आहेत त्या प्रत्येक कस्टमरला आमच्याकडे बाकी दुकानदारापेक्षा सवलत मिळेल दहा ते वीस पर्सेंट मजुरीमध्ये.
अरे वाह! ही ही पर्टिक्युलरली माळी समाजासाठी.
हे फक्त पर्टिक्युलरली माळी समाजासाठी.
अ, हे हे तुम्ही माळी असल्यामुळेच होऊ शकतं असं?
लोक हे फक्त दिवाळीसाठी ऑफर करतात.
हो, हो.
प्रत्येक दुकानदार हा दिवाळीमध्ये, दसऱ्यामध्ये ऑफर काढतो.
बिलकुल, बिलकुल. अच्छा.
मी बाराही महिने माळी समाजांच्या लोकांसाठी ही बाराही महिने वीस पर्सेंट मजुरीमध्ये नेहमीसाठी सूट.
अच्छा. जसं बाकी अ, दुकानदारांना त्यांचं बिझनेससाठी सतत ॲड कर द्याव्या लागतात किंवा अ, वेगवेगळ्या योजना राबवाव्या, असं तुम्हाला राबवाव्या लागतात का? की गरज नाही आता त्याची?
नाही, ही वेगवेगळ्या योजना जोपर्यंत राबवणार नाही तोपर्यंत बिझनेस ग्रो करणार नाही आणि काळानुरूप हे बिझनेसमध्ये चालावंच लागतं.
अच्छा. म्हणजे जरी आपण.